राज्याचे लक्ष लागून असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे मतदान पार पडले असून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. तर या निवडणुकीमध्ये ब वर्गातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बाजी मारली असून 91 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी कारखान्याचे माजी चेअरमन केशव बापू आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. बापू, काय सांगाल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ब वर्गातून उमेदवारी विजयी झाली आहे.
दादांना 91 मतं मिळाली म्हणजे पराभूत उमेदवाराच्या 9 पटीनं मतं मिळालेत. इतकं प्रचंड मताधिक्याने ते निवडून आलेत आणि त्याबद्दल मी त्यांचं साखर कारखाना, सभासद आणि संचालक मंडळ सगळ्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि इथून पुढचे निकाल राहिलेले 20 उमेदवारांचे हे देखील अशाच प्रकारे आश्चर्यचकित करणारे निकाल असे होणार आहेत. 2,500 ते 3 हजारच्या लीडनं ही सगळी मंडळी निवडून येतील. त्यातले एक 3-4 उमेदवार कदाचित 800-900च्या मताने येतील, बाकी सगळे 2,500 ते 3 हजार मताने निवडून 100% सगळे 2121 लोक निवडून येतील. 21-0 रेकॉर्ड ब्रेक निर्णय लागणार आहे.
अतिशय प्रतिष्ठेची झालेली या निवडणुकीकडे अख्ख्या संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. अनेक आरोप प्रत्यारोप या निवडणुकीत पाहायला मिळाले.
तर निवडणुकीचा आरोप प्रत्यारोप ते मतदान होईपर्यंत असतात. नंतर आता आरोप प्रत्यारोपाला तसं काय आता चर्चा करण्यामध्ये त्याला काय मर्यादा नसते, ते खूप टाईम कन्झ्युमिंग बाब असते ती. परंतु त्यांच्या आरोपाला कुठेही काही तथ्य नाही. कारखान्याचं वाटोळं कोणी केलं त्यांनी त्यांच्या अंतर्मनात शोधावं. ज्या संचालक मंडळाला शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या इंजिनिअरिंग कॉलेजचे, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, पॉलिटेक्निक कॉलेज, फार्मसी कॉलेज असेल, कॉमर्स कॉलेज असेल, या सगळ्यांचे 10 महिने पगार करता आले नाहीत. ते पगार ह्या संचालक मंडळाने केले. पगार तर केलाच केला, परंतु पगार 10 महिने न केल्यामुळं PF provident फंडाची 2 कोटी रुपये पेनल्टी आम्ही भरली. इतकं वाईट ह्यांनी केलं सगळं. वसुलीच्या गाड्या, आम्ही सत्तेवर आलो की वसुलीच्या गाड्या, वसुली पथकवर बोर्ड लावून 2 गाड्या, कारखाना 69 वर्षाच्या इतिहासात कधी असं झालं नाही. वसुलीच्या गाड्या आल्या, सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी आलं, अश्रू उघडायला लागले. हे काय चाललं आहे असं काय? आणि त्यांचे पैसे, त्यांची कर्ज सगळे आम्ही भरली. स्टेट बँक ऑफ इंडियाचं भरलं 54 कोटी 55 लाख, तुमचं युनियन बँक ऑफ इंडिया 10 कोटी 68 लाख भरले. आणि साखरेचा फरक 15-16मध्ये साखर त्यांनी विकली आणि सोमेश्वर विकली, त्यांचा फरक आहे 240 रुपये क्विंटलचा. ह्यांनी विकली 2021ने, सोमेश्वरने विकली 2364, 2360 रुपयांनी विकली. आणि इतका फरक हा 24 कोटी रुपयाला बांबू लागला तिथं सभासदांना. म्हणजे किती गेले, 97 कोटीकडे गेले. म्हणजे इतकं कारखान्याचं वाटोळं केलं त्यांनी, अजिबात कुठले पैसे भरले नाहीत, लोकांना दिले नाहीत, लोकांना दिल्यासारखं दाखवलं, परंतु हेच पैसे कर्ज दाबून ठेवायचं आणि ऊसाचा भाव वाढलेला दाखवायचा. हे असं त्यांनी फसवलं, लोकांच्या डोळ्यात धुळफेक केली, खूप वाईट काम केलं.
कारखान्यामध्ये पैशांची पण मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण झाल्याचे विरोधकांकडून बोललं जात आहे.
देवाणघेवाणमध्ये पैशाचा व्यवहार मोठा असतो. देवाणघेवाण म्हणजे काय?
नाही, म्हणजे निवडणुकीच्या काळात सभासदांना पैसे वाटप केल्याचा आरोप केला गेला.
नाही, नाही, तसं आमच्या स्वप्नातही येणार नाही, मनातही येणार नाही. मी म्हटलं देवाणघेवाण म्हणजे उलाढाल झाले काय, तसं नाही. तो केवळ आता नाचता येईना अंगणवाकडा असं झाला आहे प्रकार. सभासद पैसे स्वीकारत नाहीत, कोणी पैसे त्यांना देत नाही. हे अत्यंत पवित्र मतदानाचा हक्क आहे आणि हा अधिकार बजावताना प्रत्येक नागरिकानं हे पाळलं पाहिजे, नैतिकता पाळली पाहिजे. कुणाला एक पैसा दिला नाही पाहिजे. आणि मतदार देखील आमचा इतका पवित्र आहे की कोणाचा एक पैसाही स्वीकारणार नाही. अशा पद्धतीनं अत्यंत स्वच्छ वातावरणात, पवित्र वातावरणात ही निवडणूक झाली. त्यामुळे निर्णय अत्यंत चांगले आहेत. निवडणूक लोकांनी, सभासदांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळं आज पावे तो इतका उत्स्फूर्त कधी प्रतिसाद पाहिला नाही. यांनी सगळ्यांनी आणि सरळ लोक बोलून दाखवत होते. प्रचंड गर्दी. आम्हाला तर त्या एका पंधाऱ्याच्या पोलवर तर 1 किलोमीटरचा रस्ता आहे, 1 किलोमीटर रस्त्यामध्ये सगळी माणसंच माणसं, सगळे सभा हालच नव्हते काय, म्हणजे इतकं त्यांचा उत्साह होता, काही सांगावं लागत नव्हतं. आणि
निकाल काय लागेल बापू, काय अपेक्षा आहे?
सगळे 2121 निलकंठेश्वर पॅनलचे, अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या पॅनलचे 2121 उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील. 100% निकाल सगळे.
तर हे होते Keshav Bapu Jagtap. त्यांनी 21च्या 21 उमेदवार निवडून येतील अशी आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. निलेश जाधव, बारामती.